नमस्कार, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती भक्तांनो सर्वांचं स्वागत आहे. भक्तांनो, मी आज तुमच्या समोर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला भक्तिगीत बाळूमामांचं विचार आणि लोकगीतातून मी तुम्हाला सांगत आहे भक्तांनो. ठीक आहे, तर बाळूमामा बाळूमामा भक्तांचा तू आधार, गरीब दीन दुबळ्यांचा तूच मायाचा संसार, कष्टकऱ्यांच्या घामातून उगवलं तुझं नाव, सत्य सेवा श्रद्धा हेच दिलेले तू शिकावं, शेतकऱ्यांच्या मातीमध्ये तुझा पदर पेटला, दुष्काळातही भक्तांचा विश्वास तू राखला, निस्वार्थी सेवा केली, ना पैसा ना मान, लोकांच्या हृदयात तू झाला अमर ज्ञान. बाळूमामा बाळूमामा करुणेचा तू महासागर, दुःखात असलेल्या जीवांना देतोस तूच सावर, आजारी गरीब अनाथांना तू दिलासा आधार, निसर्गासारखी तुझी माया भरते जीवनात संचार, डोंगर नद्या गाव खेडी तुझं नाव घेती, भक्तांच्या ओठावर तुझं स्तोत्र नेहमी येती भाव, तूच आमचा गुरु तूच आमचा देव, तुझ्या चरणी नतमस्तक साऱ्या भक्तांचा भाव, अंधारात प्रकाश तू, संकटात तू शांती, रोग दुःख पापांपासून देतोस तूच मुक्ती, श्रमाची पूजा करायला शिकवलंस आम्हाला, प्रेमदया सत्तेनेच जीवन जगायला सांगितलंस, बाळूमामा बाळूमामा भक्तीची ज्वाला तू, तुझ्या नामात हरवून जातो हा जीव सारा, तुझ्या चरणी अर्पण करतो हृदय हाच, बाळूमामा बाळूमामा भक्तीची ज्वाला तू, तुझ्या नामात हरवून जातो हा जीव सारा, तुझ्या चरणी अर्पण करतो हृदय आणि प्राण, तुझ्याच कृपेने मिळो आम्हाला सुख शांती आणि ज्ञान. गावात वाजे ढोल ताशा आरतीचा गजर, बाळूमामांच्या नावात रंगतो सारा हा संसार, फुलांच्या माळा दिव्यांची रोषणाई, भक्तांच्या डोळ्यात दिसे श्रद्धेची गोड साई, तू दिलास प्रेमाचा धडा, तू दिलास प्रेमाचा धडा, जातपात विसरलाय, सर्व मानव समान आहेत हे जगाला शिकवायला तू, सेवा हाच धर्म सांगितलास, अहंकार दूर केलास, तुझ्या मार्गावर चालताना बाळूमामा बाळूमामा भक्तीची ज्वाला तू, तुझ्या नामात हरवून जातो हा जीव सारा, तुझ्या चरणी अर्पण करतो हृदय आणि प्राण, तुझ्याच कृपेने मिळो आम्हाला सुख शांती आणि ज्ञान. गावात वाजे ढोल ताशा आरतीचा गजर, बाळूमामांच्या नावात रंगतो सारा हा संसार, फुलांच्या माळा दिव्यांची रोषणाई, भक्तांच्या डोळ्यात दिसे श्रद्धेची गोड साई, तू दिलास प्रेमाचा धडा, तू दिलास प्रेमाचा धडा, जातपात विसरलाय, सर्व मानव समान आहेत हे जगाला शिकवायला तू, सेवा हाच धर्म सांगितलास, अहंकार दूर केलास, तुझ्या मार्गावर चालताना काय शुभांगी, सांगू तर मला सांग. तू दिलास प्रेमाचा धडा, जात पात विसरायला, सर्व मानव समान आहेत हे जगाला शिकवायला. सेवा हाच धर्म सांगितलास, अहंकार दूर केला, तुझ्या मार्गावर चालताना मन निर्मळ झालं सर्व भक्तांचं. बाळूमामा बाळूमामा तुझं नाव अमर आहे, पिढ्यान पिढ्या चालेल तुझ्या भक्तीचा हा स्वर. दूर आलो दूर असलो तरी मन बाळूमामा बाळूमामा तुझं नाव अमर, पिढ्यान पिढ्या चालेल तुझा भक्तीचा हा स्वर. दूर असलो तरी मनाने तुझाच जवळ आम्ही, तुझ्या कृपेची छाया आम्हाला सदैव लाभो मामा. शेतात घाम गाळणारा तुझ्या नावाने बोले, आई आपल्या लेकराला तुझ्या कथा सांगी. रात्री आकाशात चंद्र तारे तुझे आठवण देतात, बाळूमामाच्या भक्तीत मन शांतेत जात. हे मामा हे देव आम्हाला मार्ग दाखव, चुकीच्या वाटेवर गेलो तर पुन्हा परत आण. मन शांत मन शांत चांगले विचार दे आम्हाला. सत्य आणि सेवा यातच जीवन घडवायला शिकवलंस आम्हाला तू. बाळूमामा बाळूमामा तुझं नाव घेऊ आम्ही, प्रत्येक श्वासात तुझीच स्तुती गाऊ आम्ही. सुखदुःखात तुझीच आठवण येते, तुझ्या चरणी जीवन अर्पण भक्तीची ज्योत पेटते. बाळूमामा बाळूमामा माणुसकीचा देव तू, गरिबांच्या डोळ्यातला तूच आहेस तोच सेवा. रस्त्यावरच्या धुळीतून उठून आलं तुझं नाव, सत्याच्या वाटेवर चालून दिलं जगाला ठाव. तू म्हणालास श्रम हाच धर्म, सेवा हीच ईश्वर सेवा. मनातली माया ठेवली दूर केला गर्वाचा विचार. शेतकऱ्यांच्या हातात बीज कष्टाचं दिलं महत्व, घामाच्या थेंबातूनच उगवतो जीवनाचं तत्व. गावागावात तुझी कथा आई मुलाला सांगे, गावागावात तुझीच कथा. बाळूमामांसारखे व्हा माणूसपण जपा असे म्हणे. भुकेलेल्याला अन्न दिलंस, नंग्याला वस्त्र दिलंस, दुःखितांच्या अश्रूंना दिलासा आशेचा अस्त्र. बाळूमामा बाळूमामा तू करुणेचा सागर तू, तुझ्या चरणी हरवतो हा मनाचा सारा भार. जगात जरी स्वार्थ वाढला तू दिलास प्रेमाचा धडा. सर्व जीव एकच आहेत हेच तुझं मोठं व्रत सदा. डोंगर नद्या शेती जंगल सगळं तुला प्रिय आहे. निसर्गाला देव मानून शिकवलंस जीवनाचं रहस्य गुढ. माणसात देव शोधायला शिकवलंस आम्हाला. मन साफ ठेव चांगलं बोल हेच सांगितलं सगळ्यांना. तू कुठेही मोठं मंदिर बांधलं नाहीस, पण लाखो हृदयात तू मंदिर बनवलास रे भाई.
सोने चांदी नको रे म्हणालास, सोने चांदी नको म्हणालास, फक्त प्रेम आणि सेवा हाच माझा खरा प्रसाद सांगितलास. बाळूमामा बाळूमामा तुझ्या नावात शक्ती, अंधारात ही दिसते आशेचीच व्यक्ती. आजारी माणूस तुझं नाव घेतो आणि मनाला मिळते शांततेची छाया. कष्टकऱ्यांच्या झोपडीत तुझं नाव ऐकू येतं, आई आपल्या लेकराला तुझ्या गोष्टी सांगते. खोटं बोलू नको, चोरी करू नको, हेच बाळूमामांचं शिकवण आहे असे म्हणते. बाळूमामा बाळूमामा तू भक्तांचा मित्र, गरिबांचा आधार तू, गरिबांचा आधार तू, श्रीमंतांचा सद्गुणाचा शिक्षक तू. तू जातपात विसरायला सांगितलंस, सर्व माणसं समान आहेत हे जगाला पटवून दिलंस. रात्री आकाशात चंद्र दिसला की तुझी आठवण येते, शांत थंड उजळ प्रकाशात तुझी छाया दिसते. वाऱ्याच्या गार झुळकीत तुझा आशीर्वाद वाटतो, बाळूमामाच्या नावात मन गहिवरून जातो. हा मामांचा आम्हाला योग्य वाट दाखव, हे मामा आम्हाला योग्य वाट दाखव, चुकीच्या मार्गावर गेलो तर परत आण. मनात दया, ओठात सत्य, हातात सेवा दे, असं जीवन जगायला आम्हाला शिकव. बाळूमामा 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 तुझं नाव अजरामर, पिढ्यान पिढ्या गाजेल तुझ्या सेवाभावाचा स्वर. पिढ्यान पिढ्या गाजे तुझ्या सेवाभावाचा स्वर, तुझ्या शिकवणीतच आहे जीवनाचं खरं सार. प्रेम, श्रम आणि सत्याचंच आहे सुखाचा संसार. बाळूमामा बाळूमामा तू आशेचा दीप तू, अंधाऱ्या जीवनात तूच देतोस उजेडाची शिप तू. कष्टाच्या वाटेवर चालताना थकलेला जीव बोले, बाळूमामा सोबत आहे म्हणून पुन्हा उभा राहे तू. गावाच्या मातीमध्ये तुझं नाव रुजलं, गरिबाच्या हृदयात तुझं प्रेम सजलं. तू मोठ्या शब्दात नाही सध्या कामात देव, तू मोठ्या शब्दात नाही साध्या कामात देव, रोजच्या श्रमात दिसतो तुझा खरा देव आणि तुझी खरी सेवा. आई आपल्या लेकराला तुझी गोष्ट सांगते, गावाच्या मातीमध्ये तुझं नाव रुजलं, गरिबाच्या हृदयात तुझं प्रेम सजलं. तू मोठ्या शब्दात नाही साध्या कामात देव, रोजच्या श्रमात दिसतो तुझा खरा सेव. आई आपल्या लेकराला तुझी गोष्ट सांगते, बाळूमामा सत्यवान होता हे मनात पेरते. मुलगा शाळेत जाताना तुझं नाव घेतो, मनात एकच स्वप्न मी पण चांगला माणूस होतो. तू म्हणालास देव मंदिरात नाही, तो गरिबाच्या अश्रूत आहे, काम करणाऱ्याच्या हातात आहे. माणसात देव पाहायला शिकवलंस आम्हाला, स्वार्थ सोडून सेवा करायला शिकवलंस साऱ्या जगाला.
बाळूमामा बाळूमामा तू भक्तांचा पिता, दुःखितांच्या अश्रूंना देतोस तू आधारांची गीता. रोग दारिद्र्य संकटे आली तरी तुझ्या नावाने मनाला मिळे शांतता खरी. शेतात घाम गाळणारा तुझी आठवण काढतो, शेतात घाम गाळणारा तुझी आठवण काढतो, रात्री थकून झोपताना तुझं नाव घेतो. निसर्ग पाऊस पीक जनावर, निसर्ग पाऊस पीक जनावर, सगळं तुझ्या कृपेने चालत असं भक्त मानतो. तू शिकवलंस प्रेम दया क्षमा, राग दोष अहंकार सोडायला, सगळे एकच आहेत म्हणत माणसात माणूसपण जपायला. बाळूमामा बाळूमामा तुझं नाव जपतो, गाव खेड्यात तुझ्या कथा सांगतो, मंदिर मठ यात्रा जत्रा तुझ्या नावाने भरतो. सारा संसार सारा, सारा संसार सारा. रात्री आकाशात तारे चमकतात, भक्तांना तुझी आठवण देतात, भक्तांना तुझी आठवण देतात. वाऱ्याच्या झुळकीत तुझा आशीर्वाद वाटतो, मन शांत हलकं आणि निर्मळ होतं. हे मामा आम्हाला सद्बुद्धी दे, हे मामा आम्हाला सद्बुद्धी दे, खोट्या वाटेपासून दूर ठेव, सेवा सत्य प्रेम हेच दे. आमचं जीवन तुझ्या मार्गावर आहे. बाळूमामा बाळूमामा तुझी महिमा अपार, तुझ्या चरणी अर्पण जीवनाचा हा संसार. जग बदलो काळ बदले, पण तुझं नाव भक्ताच्या हृदयात सदैव राहो. बाळूमामा बाळूमामा तुझी भक्ती अपार. भक्तांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांगलं हीच कमेंट करा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेलाईकचं बटन दाबा भक्तांनो, आणि मला पुढील व्हिडिओसाठी प्रोत्साहित करा भक्तांनो. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून आभारी मानतो. चला बाळूमामाच्या नावानं चांगलं.